बघा ही लेकरं अशी माया पण करते ती आणि भांडणं पण करते ती. तोंड करू नको आ, दोन दात पडलेलं दिसायला. हा, जावा चहा प्या तुम्ही. चहा पिली का? तू
माझं हायले.
हिनं गिजगा काला करून खायली बघा. कोणा कोणाला आवडतो असा गिजगा काला?
गेला होता आपण गार्डन मध्ये गेला होता बघ.
भिली की अगं. मी म्हणलं किडमा चाला, मी असं असं करायली, तू आवाज केला तसा. तर आमच्या शिवानीचं बघा दात पडले ते, चार दात पडले ते, खालचं दोन वरचं दोन.
आम्ही आईचा बर्थडे करायला गेलतो, तो आता झाला तुझा बर्थडे झाल्यावर पप्पा जोरात म्हणलं, जो भरायला गेले पप्पा दोरा बांधायला गेला, दातच चुकतन पडला.
हे कोण उचलायचं?
ही वाटी दोन ह्याच्यावर पाणी टाकून.
असं सांडलं, आता पुसते बघा येऊन. तर माझी लेक लय गुणाची आहे. आता खाल्लंय स्वतः आणि पुसायली बघा स्वतः. इकडे आता तिला सांगते कुठं सांडलंय आणि कुठं पुसायली बघा. गुणाची आहे म्हणलं तर असे करायला. शिवानी कुठं सांडलंय रे बाळा? नीट बघ बरं. <laughs> पाणी कुठं? गुणाचे आहे म्हणलं आणि कुठं? काय अवघड झालं आता. हे खुशीच्या बड्डेला गाडी आणलेली खेळायला बघा. हिनं घेतलं पुसून माकडेने ना. होय, दात दात पडकी शिवानी. ओ को को को, आता तर स्पष्ट दिसलं. हो का, हे असा येडापणा पण करते बघा.